पिंपळगाव हरेश्वर या पवित्र नगरीमध्ये काही हुकुमशहा बसलेले असून असाच एक हुकुमशहा अध्यक्षपदाचा निवडणुकीचा निकाल न्यायप्रविष्ट असतानाही मनमानी करून पिंपळगाव हरेश्वर येथील ग्रामविकास मंडळाच्या अध्यक्षांच्या खुर्चीवर भुजंगासन करून बसले असून ते कुणालाही विश्वासात न घेता आणि कायद्याचा कोणताही धाक न बाळगता कायदा खिशात ठेवून मनमानी कारभार करत असल्याच्या तक्रारी मागील काही वर्षांपासून ऐकावयास मिळत असून स्वतःला इन्कम टॅक्स कमिशनर समजून स्वतःच्या चुकीच्या कामावर पांघरूण घालण्यासाठी खोटे दस्तऐवज तयार करून घेत असल्याचा आरोप संस्थेचे संचालक डॉक्टर शांतीलाल तेली यांनी केला असून मान्यता नसतानाही लाखो रुपये घेऊन शिक्षक भरती केली असून अजूनही शिक्षक भरती करण्यात येण्याची शक्यता आहे, असे बरेचसे आरोप डॉक्टर शांतीलाल तेली यांनी केलेले आहेत.
मी डॉक्टर शांतीलाल गेंदीलाल तेली, संचालक ग्रामविकास मंडळ पिंपळगाव हरेश्वर येथे मी मागील सहा वर्षापासून संचालक आहे आणि आता नवीन निवडणुकीमध्ये मी पण उभा होतो, परंतु ह्या निवडणुकीचा अजून निकाल लागलेला नाही आहे. तरीसुद्धा तथाकथित लोक हे काम पाहत आहे. आपल्या ह्या संस्थेची निवडणूक झाली त्यावेळेला मतमोजणीच्या वेळी गोंधळ झाला आणि मतपेट्या सील केल्या गेल्या निवडणूक निकाल जाहीर न करता. निवडणूक निकाल जाहीर न झाल्यामुळे ते मतपेट्या सगळ्या धर्मदाय आयुक्त जळगाव यांच्याकडे त्या मतमोजणीसाठी पेंडिंग आहेत. आज जे काम पाहत आहेत, जे अध्यक्ष तथाकथित अध्यक्ष काम पाहत आहेत ते अजून अधिकृत नाही, ते निवडून आलेले नाहीत. त्यांचा निकाल धर्मदाय आयुक्त यांच्याकडे पेंडिंग आहे, अजून निकाल लागलेला नाही आहे. त्यासाठी धर्मदाय आयुक्तकडे सहाशे सत्याहत्तर बावीस ऑब्लिक बावीस या याच्यानं केस चालू आहे. देवदास रामदास महाजन जे अध्यक्ष आहेत त्यांनी एकदा केस चालू केलेली आहे आणि अजून त्याचा निकाल लागलेला नाही. मतपेट्या वाटल्यास आपण धर्मदाय आयुक्त जळगाव यांच्याकडे जाऊन मतपेट्या पाहू शकतात आणि धर्मदाय आयुक्त यांनी अजून निकाल दिलेला नाही आहे. तर दुसरी गोष्ट, हे हा जो पैसा आहे संस्थेचा इथं आलेला, हा पैसा हे खर्च करतायत या केसेसमध्ये. ह्या ज्या केसेस त्यांच्या विरुद्ध चालू आहेत, धर्मदाय आयुक्त जळगाव आणि नाशिक येथे ज्या केसेस चालू आहे किंवा हायकोर्टात केसेस चालू आहेत, त्याच्यात ते संस्थेचा पैसा विना म्हणजे त्यांना अधिकार नसताना ते वापरत आहेत, म्हणजे हा भ्रष्टाचार करत आहेत.
अधिकार कोणी दिला नाही?
यांना सहीचा यांना सहीचा अधिकार दिलेला नाहीये, तरी सुद्धा बँक बँकेने त्यांचं फेरफार अर्ज पाहिल्याशिवाय किंवा निवडणुकीचा निकाल पाहिल्याशिवाय त्यांना अधिकार द्यायला नको होता.
अनाधिकृत आहे त्यांना. बँकेने कसं काय व्यवहार?
याच्यात अधिकारी, बँकेचे अधिकारी पैशाच्या बाबतीत, देणे घेणे करण्याच्या बाबतीत ते सुद्धा काहीतरी आर्थिक
कोणती बँक आहे?
जेडीसीसी सेंट्रल बँक ह्या दोघं बँका आहेत, त्यांनी तो द्यायला नको होता, त्यांनी तो दिलेला आहे. आणि जळगाव जिल्हा मध्य त्यांनी
त्यांनी पण काही आर्थिक लाभ घेतला असा संशय.
त्यांनी सांगितलं की आम्हाला जळगाव जिल्हा बँकेकडून आदेश आल्याशिवाय आम्ही ते खाते बंद करू शकत नाही आणि जळगाव जिल्हा यांनी त्यांना ते काही आदेश दिलेले नाही. परंतु आम्ही त्यांच्याकडे तक्रार दिलेली आहे, वारंवार जाऊन भेटलेलो आहे की हे अजून निवडून आलेले नाही, यांचा चेंज रिपोर्ट मंजूर नाही किंवा निवडणुकीचा निकाल लागलेला नाही, तरी सुद्धा तुम्ही यांना पैसे काढण्याचा अधिकार कसा दिला? ते म्हणतात की बुवा आम्ही तसं काही जिल्ह्यावरून आल्याशिवाय आम्ही काही करत नाही. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे कागदपत्र नाही. वाटल्यास तुम्ही पिंपळगाव शाखेमध्ये जाऊन चौकशी करू शकतात. किंवा दुसरा मुद्दा, अधिकारी अधिकाऱ्यांकडे सुद्धा आम्ही ही तक्केस चालू आहे, तक्रार चालू आहे, त्यांचा चेंज रिपोर्ट मंजूर नाही किंवा निवडून आलेले नाही असे त्यांना भेटून निवेदन दिलेले आहे. तरी सुद्धा त्या अधिकारी विशेषतः जळगाव समाज कल्याण अधिकारी, नाशिक समाज कल्याण अधिकारी आणि मंत्रालयातील सचिव यांनी त्यांना त्यांच्या सहीने त्यांच्या सहीने त्यांनी व्यवहार केलेला आहे, आर्थिक देवाणघेवाण करून व्यवहार केलेला आहे. मागे दोन जागा यांनी भरल्या, त्यात त्यांनी अधिकाऱ्यांनी जवळजवळ एकेका कॅन्डिडेटकडून चौदा चौदा लाख रुपये घेतलेले आहेत आणि त्यांनी ते मंत्रालयापासून ते थेटपर्यंत होका घेऊन त्या त्यांच्या मान्यता आणलेल्या आहेत.
भरती करताना जाहीर रीतसर जाहिरात वगैरे दिली होती का?
दुसरं दुसरं भरती करताना त्यांनी मागच्या पेपरमध्ये जाहिरात दिली होती, मागच्या जुन्या
भरती आता केली.
हा जुन्या पेपर घेतला आणि त्याच्यात तारीख टाकून ते केलेलं आहे. दुसरं, आता त्यांनी परवानगी मागितलेली आहे आणखी भरती करण्यासाठी आणि त्यांनी जवळजवळ सात लाख रुपये एका कॅन्डिडेटचे त्यांनी दिलेले आहेत. साहेबांचं नाव सुद्धा सांगतो मी, वीर साहेब, नाशिक येथील वीर साहेब यांना त्यांनी पैसे दिलेले आहेत.
कोणत्या हुद्द्यावर आहेत साहेब?
वीर साहेब समाज कल्याणचे नाशिकचे संचालक आहेत.
याचा पुरावा काय कॅश दिल्याचा तुमच्याकडे?
पुरावा तर देता येणार नाही, कारण नाही, संशय म्हणजे मला माहिती आहे शंभर टक्के.
फक्त संशय आहे तुमचा.
तुमचं
हा, दुसरी गोष्ट, त्यांनी त्यांना अधिकार नसताना, कारण त्यांचे चेंज रिपोर्ट मंजूर नाही आहे, काही नाही आहे, तरी सुद्धा त्यांनी होका घेऊन ते म्हणतात की आम्ही त्यांना परवानगी आणून देऊ, तरी सुद्धा अशा प्रकारे शासनाचा पैसा म्हणजे विनाकारण या लोकांना ते पाठबळ देत आहेत पैशाच्या हिशोबाने, तर ते त्यांनी करू नये, अन्यथा त्यांच्या विरुद्ध त्यांच्या विरुद्ध सुद्धा आम्ही कोर्टामध्ये गुन्हा हायकोर्टामध्ये गुन्हा दाखल करण्यास जाणार आहोत.
तुम्ही प्रशासक प्रशासक का बसवला नाही तुम्ही?
या वेळेला प्रशासक हे शासनाने धर्मदाय आयुक्त यांनी जर दोन दोन कमिट्यांचा वाद आहे किंवा यांना अजून चेंज रिपोर्ट मंजूर नाही आहे आणि वाद चालू आहे, तर या वेळेला धर्मदाय आयुक्त यांनी आदेश काढून प्रशासक बसवायला हवा होता. प्रशासक आपण नाही बसवू शकत ना, धर्मदाय आयुक्त यांनी बसवायला पाहिजे होता, त्यांनी ते केलेलं नाहीये.
धर्मात का केलं नाही बाबा? काय शंका आहे?
आता ते त्यांनी का केलं नाही हे मी सांगू शकत नाही, परंतु आमची जी जबाब होते, अध्यक्ष यांचे जबाब होते, ते त्यांनी जबाब घेण्यास नकार दिला. दुसरी गोष्ट, जे अधिकारपत्रावर म्हणजे आमच्या इथे एक अंध माणूस आहे, त्याच्यासाठी अधिकारपत्रावर मतदान करता येतं, आमच्या संस्थेच्या घटनेमध्ये नियम आहे, परंतु जवळजवळ चाळीस ते पन्नास लोकांनी अधिकारपत्रावर मतदान केलेलं होतं आणि त्यासाठी आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं होतं की बा हे जे चाळीस पन्नास मतदान आहे हे तुम्ही बाजूला काढा आणि मग धर्मदाय आयुक्त येथे मतमोजणी करा. तर
म्हणजे हे उपरे अध्यक्ष आहे असं तुमचं म्हणणं आहे?
हे अनधिकृत अध्यक्ष आहे, उपरे म्हणा उपरे म्हणा स्वयंघोषित म्हणा, मनमानी कारभार म्हणजे यांची एक ट्रिप नाशिकला जर गेले तर नाशिकच्या तारखेवर गेले तर यांची एक ट्रिप गाडीचं भाडं, माझ्याजवळ पुरावे आहेत, चेकने पैसे दिलेले आहेत त्यांनी, आणि जो जाणारे येणारे आहेत त्यांचे फोटो पण आहे माझ्याकडे की बा किती दारू पिऊन लॉस झालेले आहेत वगैरे वगैरे, फोटो आहेत, पण मी ते देणार नाही तुम्हाला, योग्य वेळी बाहेर काढेल.
अनाधिकृत उपरे उपरे यांचा मनमानी कारभार सुरू होत आहे नाही योग्य वेळी बाहेर प्रसार माध्यमांमागे न देण्याचं कारण काय? तुम्ही काही ब्लॅकमेलिंग करणार का?
नाही, ब्लॅकमेलिंगचा प्रश्न नाही आहे, परंतु ते त्यांची पण बदनामी जास्त.
खरं हे प्रसार माध्यमांकडे दिलं पाहिजे ना.
माझा हेतू हाच आहे की त्यांनी काम पाहू नये, अधिकाऱ्यांनी त्यांना भरतीची परवानगी देऊ नये, बँकेने त्यांना पैसे काढू देऊ नये, जोपर्यंत त्यांच्याकडे अधिकृत निवडणूक निकालाची प्रत, चेंज रिपोर्ट मंजूर झाल्याची प्रत ही येत नाही तोपर्यंत त्यांनी या यांना कोणत्याही प्रकारचा व्यवहार करण्यात येऊ नये आणि जोपर्यंत आपलं काम थांबायला नको संस्थेचं, त्यासाठी तात्काळ प्रशासकाची नियुक्ती करण्यात यावी.
तात्काळ प्रशासक बसवावा असं तुमचं
यांनी आजपर्यंत जवळजवळ कोर्टाच्या याच्यात ते जवळजवळ पंधरा ते वीस लाख रुपये खर्च केलेले आहेत, इतर खर्च.
काय किती एक ट्रिपचा अंदाजे खर्च किती आहे?
नाशिकच्या एक ट्रिपचा फक्त त्यांचा जेवणाचा वगैरे जवळजवळ दहा हजार रुपयाच्या पुढे खर्च आहे आणि अशा तारखा पुष्कळ झालेल्या आहेत आणि हा सगळा पैसा संस्थेचा गेलेला आहे. ही संस्था लोकांनी श्रमदानातून उभी केलेली आहे. जुन्या लोकांनी श्रमदान करून ही संस्था उभी केलेली आहे. आमच्या इतर याच्या भाषेत सांगायचं तर रांडीमुंडीचा पैसा हा इथं जमा होतो आणि तो ते याच्यात खर्च करतायत. दुसरी गोष्ट, संस्थेची बिल्डिंग बांधायची म्हणून यांनी काही लोकांकडून पैसे गोळा केले. जवळजवळ दीड दोन वर्ष झाले. त्यांनी सांगितलं होतं एका वर्षात आम्ही बिल्डिंग उभी करू, परंतु हा सगळा पैसा त्यांनी इकडे इतर कामासाठी वापरण्यात येत आहे.
अंदाजे आकडा किती?
हा
अंदाजे किती जमा झाला?
अंदाजे आपल्या संस्थेचा पैसा सोडून बाहेरचा जवळजवळ वीस पंचवीस लाख रुपये त्यांनी जमा केलेले आहे. नंतर लोकांनी पैसे देणं यांच्यावर विश्वास
मग पैसा स्वतःच्या खात्यावर ठेवलाय का संस्थेच्या खात्यावर?
नाही, संस्थेच्या खात्यावर ठेवलेला आहे आणि खोटे बिलं टाकून ते काढतात. आता ते नाशिकला जात आहे ट्रिपला, तर ते ते बिल थोडी टाकतात, ते फक्त
म्हणजे ज्या हेतूने फंड जमा केला त्या हेतूचा वापर होत नाही, दुसरीकडे वापर.
होत नाहीये. त्यांनी शब्द दिला होता की एका वर्षाच्या आत मी बिल्डिंग तयार करेल आणि गिरीश भाऊंना मी उद्घाटनाला बोलवेल, असं त्यांनी शब्द दिला होता.
किती कालावधी उलटला गेला?
दीड ते दोन वर्ष झाले त्या गोष्टीला. आता एकही वीट ठेवली नाही आणि ज्या विटा आणून ठेवलेल्या होत्या त्यांनी सांगतात ते किती आणल्या होत्या.
अजून एक वीटही ठेवली नाही,
आता तुम्ही जाऊन पहा, वाटल्यास फोटो काढा त्या विटांचा किती शिल्लक राहिलेले आहे. आणि मला वाटतं ज्या वेळेला काम चालू होईल त्याच्या अगोदर तिथं मला वाटतं काहीतरी हजार दोन हजारच विटा शिल्लक राहतील.
चोरीला जात आहे.
आता चोरीला जात आहे का हेच घेऊन जात आहे हे मी कसं काय सांगू.
पुढचा मुद्दा काही आहे?
दुसरं, आणि विटा लवकर आणण्यापेक्षा जर त्यांनी अगोदर पाया खणला असता, परवानगी आणली असती, त्यांनी अजून शासनाची परवानगी सुद्धा आणलेली नाही. बांधकाम करण्यासाठी जी परवानगी लागते, येणे करावं लागतं, ते सुद्धा आणलेलं नाही, अजूनही आणलेलं नाही. म्हणजे यांचा हेतू हा शुद्ध नाही, फक्त संस्थेवर बसायचं, पैसे खायचे, बस हाच हेतू आहे.
मागे मागे एका शिक्षक मागे एका शिक्षकाने एका विद्यार्थ्याशी गैरवर्तन केलं होतं, त्याला ब्रेक देण्याचं निश्चित झालं होतं, त्याला परत कामावर घेतला असा
मला त्याची माहिती नाही. सदर केसमध्ये जे आपल्या इथं निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मुख्याध्यापक होते पी एस महाजन सर, यांनी निकाल दिलेला नाहीये असं जनरल सभेमध्ये पण सांगितलेलं आहे आणि लेखी पण त्यांनी जबाब तिथं धर्मदाय आयुक्त यांच्याकडे दिलेला आहे आणि तिथं मतपेट्या असून तिथं मतमोजणीसाठी ते सुद्धा तिथं हजर होते. अजून धर्मदाय आयुक्त यांनी निकाल दिलेला नाहीये जो हा तरी सुद्धा हे काम पाहत आहेत, म्हणजे हुकुमशाही दांडगाई याच्यामुळे ते काम पाहत आहे.
तरी सुद्धा अध्यक्ष आहे.
तरी सुद्धा यांनी काम न पाहता प्रशासक शासनाने प्रशासक बसवावा आणि यांच्याकडून जे काही अनधिकृत खर्च झालेला आहे तो सगळा वसूल करण्यात यावा, ऑडिट करून वसूल करण्यात यावा, ही माझी आपल्या मार्फत शासनाला विनंती आहे.
ऍडिट ऍडिट करून.